मित्रांनो बघू शकता सोन्याला एक भेटवस्तू आलेली आहे आणि जयेश दादा पण आले.
थांब ना इथं नाना कुठं? नाना जरा मागवा नाना,
नाना आहेत ना ते का?
गर्दी झाली गर्दी,
नानाला बी दिसून द्या, नानाला दिसून द्या. तिकडे राहा तसं तसं राहा. सामर्थ्य कुठं? नैवेद्य कुठं? नैवेद्य
नाही किती संख्या कोणीच नाही.
भयानक गर्दी.
ओ चला मागवा.
जास्ती सचिन शेठ तुम्ही.
जय शेठ नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा काय सांगाल, आजचा पायरा कसा काय जुळला?
पैरा म्हणजे आमचे सहकारी मित्र सचिन शेठ चव्हाण, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बैलाचे मालक, त्यांना फोन केल्यानंतर एकाच मिनिटात त्यांनी मला न विचारता आणि बैलाचं बैल आपला बांधून असताना फक्त हो बोलले डायरेक्ट मला, तर मला त्या बैलात पळायचं आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे.
दादा खूप दिवस बैल बांधून होता आणि अचानक दोन ते अडीच वर्षानंतर जवळजवळ पुसेगावला बकासूर बरोबर पळून एक नंबर केला होता. त्याच्यानंतर आज अचानक अडीच जवळजवळ दोन ते अडीच वर्षानंतर आपण सोन्याला काढला आणि त्याच जिद्दीने बैल पळाला आणि गटपास केला.
सचिन शेठ चव्हाण आणि बालाशेठ गायकर गोळवली यांचे म्हणजे खूप उपकार आहेत माझ्यावर आजच्या मैदानासाठी, हे मी सांगतो. कारण माझा आपला बाई नंदी न पलता काही न बघता एका मिनिटात मला हो बोलले, त्याच्याबद्दल त्यांचे सततचे आभारी आहे मी.
दादा नक्कीच आज या मैदानामध्ये प्रेक्षकांची एवढी सारी गर्दी आणि तुम्ही जसं म्हणजे सांगितलेलं मागे की बैल कुठेतरी थांबवला, पण त्याच्यानंतर जे प्रेक्षकांनी तुम तुम्हाला फोर्स केला आणि आज मैदानामध्ये आपला आला आणि तो स्पीड आपल्याला बघायला भेटला, काय बोलताय?
प्रेक्षक नको बोलू कोणालाच, कारण प्रत्येक ना जो त्याचा बैलाचा फॅन्स आहे तो मालक आहे, हे मी शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक युट्यूबरांना सांगतो.
शंभर टक्के. हम्म.
कारण मी कोणाला प्रेक्षक किंवा फॅन्स नाही बोलत, सोन्याचा मालक बोलतो प्रत्येक प्रेक्षकाला, मी त्याचा नोकर आहे.
आणि दादा शंभर टक्के. दादा आज बघतोय की भाऊ पण आले, त्यांनी सोन्यासाठी एक चांदीची चैन आणलेली आहे, काय सांगत आहे?
दो दोन किलोची चैन आणलेली आहे आणि आज जर एक नंबर किंवा गुलालात राहिला तर त्यांनी सांगितले अख्खा सोनारपाड्यात ब्रास ब्रँड आणि डीजे बीजे कुठनं मागवायचा दादा, तेवढा मागवायचा ना, मोठा जल्लोष आज सोनारपाड्यात होईल.
हम्म हम्म.
आणि ती इच्छा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोन्या पूर्ण करून दाखवेल.
दादा त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल? बघा आज ना आज कुठेतरी आपले सख्खे पण जर जवळचे पण कुठे लांब चाललेत, पण आज सोन्याचे मुलं तुम्हाला एवढी सगळी मंडळी विचारतायत, आज भाऊ तुम्हाला विचारतायत, बामाली गावावरून आलेत, एवढं सगळं प्रेम तुमच्यावरती आहे.
प्रेम म्हणजे ते पण मालकच आहेत ना बैलाचे. मी काय सांगतो, जेवढे त्याचे फॅन्स नाही बोलत मी, तुम्हाला पण सांगतो युट्यूबरांना फॅन्स बोलू नका किंवा प्रेक्षक बोलू नका.
शंभर टक्के
प्रत्येक जण या बैलाचा मालक आहे सोन्याचा. मी मालक नसून मी एक बैलाचा समजा करता धरता माणूस, ते सेवा करणारा माणूस आहे.
नक्कीच. दादा आज जो स्पीड लावलाय ना तो अक्षरशः बघण्यासारखा होता आज.
बघण्यासारखा कोणा मुलाला जेव्हा आम्हाला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल जे आमचे सचिन शेठ आहेत, बाला शेठ गायकर आहेत, त्यांनी आम्हाला होकार दिला, त्याच्यामुळं सर्वांची मनं खुश झाली, प्रेक्षकांची झाली आणि त्यांच्या दोघांवर आशीर्वाद आहे प्रेक्षकांचा, म्हणून त्या सर्व साध्य झाला.
दादा जेव्हा तुम हम्म दादा, जेव्हा तुम्ही पलवण्याचा निर्णय झाला तेव्हा कुठेतरी सोन्याची तब्येत जास्त होती, पण एवढ्या कमी वेळामध्ये सोन्याची तब्येत कमी केली, त्याला फिटनेस मध्ये आणला.
जास्त नव्हती बैलाची तब्येत, कमी होती बैलाची तब्येत, मी एका महिन्यात वाढवली, कमी नव्हती बैलाची.
हम्म. अ, पण फिटनेस फिटनेस मध्ये आला.
फिटनेस फिटनेस आहे ना, रोज आमचा जो ग्रुप आहे, चेतन असेल, चेतन मडवी असेल, संकेत असेल, अमित असेल, परत खूप सारी दादासो भोसले आणि चंदू दूध आणायला रोज दहा किलोमीटरमध्ये सासरवाडीला जातो माझ्या, तिथनं दूध आणतो.
ते सचिन शेटला पण प्रश्न विचार, म्हणजे सोन्याच्या बारामध्ये तुम्ही काय बोलाल?
हम्म.
परत सर्व एडुसनचा चंदू म्हणून पोरगा आहे, तो पवनीचा चालाचा काम करतो.
बरोबर, तो पण पवनी वेळ गेला असतं. हम्म.
म्हणजे असंख्य पोरं आमची जीवापाड मेहनत घेतात बैलावर, आणि त्याच्या मुलं, माझ्या मुले नाही त्यांच्या मुले हा बैल घडलेला आहे.
बरोबर.
आणि रोज चालवायला नेणे पवनीने सर्व त्यांची मेहनत आहे.
अ,
सकाळी पाच वाजता येतील, पंकज झाला, आणि जी आमची उंबारलीची मुलं असतील, डायगरची असतील, खार्डीची असतील, आगासनची असतील, सर्व जीवापाड म्हणजे सर्व गावातली, कोणाचं नाव राहिला तर चुकून समजून घ्या, सर्व आमची मुलं मेहनत घेतात.
हम्म.
ते मेहनतीचा फल बैलाने आज दिलेला आहे आम्हाला.
हम्म. दादा जास्त
दादा, बैलाची तब्येत बनायला खूप वेळ लागतो, पण सव्वीस जानेवारी जी तब्येत होती, आज पंचवीस तारीख, जवळजवळ एक महिन्याला सुद्धा एक दिवस बाकी आहे आणि जवळजवळ एकोणतीस दिवसामध्ये सोन्या हाय त्या जवानीच्या स्पीडमध्ये आणि त्याच रगेमध्ये आला, काय सांगाल?
सर्वांचा आशीर्वाद आहे, फॅन्स लोकां मालक लोकांचा, त्याच्या जेवढे मालक आहेत ना त्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून बैल फिटनेस करायचा काम आमचा होता आणि आशीर्वाद रायफलवर आणि सोन्यावर ते फॅन्स लोकांचा होता.
दादा येणाऱ्या कालामध्ये कसं काय सोन्याचे नियोजन असेल?
आता कोणी आहे ना फोर्स करू नका बैल पलवायसाठी, मला फक्त तेवढा मला बोलायचं आहे, कारण तुमच्या जिद्दीमुळे मी पलवला, त्याच्यानंतर काय त्रास होतो तो मला माहीत असतो बैलाला, तो त्रास मला बघवत नाही, दोन्ही पायांनी बैल पाय उचलून धरतो, पण
हम्म. हम्म हम्म.
दादा
आज काही पाय बी उचलत नाही. आणि आमचे सहकारी मित्र डॉक्टर बल्लाल, आम्ही त्यांचा सल्ला घेतो प्रत्येक टायमाला, आणि बे बिन पेन किलर किंवा काही देता बैलाला, जशी बॉडी टेक्चरसाठी किंवा याच्यासाठी जे आयुर्वेदिक औषध आम्ही वापरतो बैलाला.
दादा
सचिन दादा, काय सांगाल अं, सोन्याबद्दल?
सोन्याला मी बिनजोडपासून बघत आलोय बैलाला. ज्या लेडीज आहेत ना ते पण खूप मेहनत घेतात बैलावर, आणि तो मेहनतीचा फल आज सोन्याने आम्हाला दिलेला आहे.
दादा तुम्ही अ, एखाद्या वेळेस सांगितलं होतं याच्या पुढे मी सोन्याला पळवणार नाही बिनजोडला, पण फॅन्स लोक विचारच करत नाहीये, पण त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही आज डायरेक्ट बिनजोड न पळवता तीन फेऱ्याला डायरेक्ट सोन्याला काढला, काय सांगाल?
तीन फेऱ्या आपण जो म्हणजे शब्द टाकलेला तो आपण माघारी घेत नाही कधीच, म्हणून बिनजोडला नाही. मग चला तीन फेऱ्याला पलवूया, सर्वांची इच्छा आहे ना, मग चला पलवूया बोला. कारण बाई माणसं घरी येऊन म्हणजे पोरं रडतात किंवा व्हिडिओ कॉल करून किंवा फोन करून हे करतात, त्याच्यामुळे हे करतात.
दादा, सोन्याने तुम्हाला काय दिलं?
मला आयुष्यात सर्वात मोठा जो माझा नाव केलाय आणि काय दिले ते विचारू नका. त्यांनी काय दिले ना, मी बोलायची माझी त्याच्या समोर म्हणजे कुवत नाही, एवढा मला दिलाय.
दादा, प्रत्येक बाईटला तुम्ही सांगता हे सोन्याचे फॅन्स नाहीयेत, हे सोन्याचे मालक आहेत.
मालक मालक मालकच आहेत शंभर टक्के.
अं, दादा, सोन्यामुळे तुमचे आणि आता सचिन शेटचे संबंध आ- आणखीन दृढ झालेत.
आमचे पहिल्यापासून संबंध होते, पण ते दुसऱ्या माणसांना फोन करत होते, त्याच्या मुलं तो पैरा जुलून आला नाही. नाही ती गाडीने कितीतरी मैदानं गाजवून ठेवली असती. आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच त्याला बोलतात आणि महाराष्ट्राचा मोठा वस्ता सोन्याला बोलतात. वस्ताच वस्ताच पळाल्यानंतर आता काय होईल ते तुम्ही बघा फक्त.
आज गुलाल झाल्यानंतर पुन्हा कोणतं जर तीन फेऱ्याचं मैदान झालं मुंबईत किंवा कुठे, तर सोन्या पुन्हा पळताना दिसेल का?
सचिन शेटनी जर मागितला बैल, त्या दिवशी बैल त्यांच्या अं, घरी जाईल.
दादा काय सांगाल तुमच्याबद्दल? खूप दादा
मला जर पलवायचा नाही, पण त्यांचा इच्छा असली ना त्या दिवशी बैल डायरेक्ट वाईट जाणार.
दादा काय सांगताय, बैलाला थांबवले पण तुमच्या प्रेमापोटी एका शब्दावर द्यायला तयार आहेत दादा.
बघू ना, ज्यावेळेला असा कोणता ज्यावेळेला असा कोणता तुमच्या फॅन जे आहेत त्यांनी जास्त फोर्स केला किंवा काही एखादा मोठा अटीतटीचा विषय असेल तर तेव्हा बघूया, शंभर टक्के करू.
चालेल दादा. दादा आता चैनीकडे येऊया. दादा चैन घाला तुम्ही आता.
एक सिंगल
थांबा ना, मी देतो ना व्हिडिओ सगळ्यांना. इथनं खोल ना,
बोला ना.
अजून ना कोणाला.
अरे हो, सोन्यासाठी एका मुलाला
थांबा रे थांबा. थांबा जरा, मागे वा, मागे वा, मागे वा, मागे वा, मागे वा.
ए मागवा ना, मागवा जरा, मागवा इथे ये ना, पुढे ये ना जरा.
युट्यूबवर मागे वा जरा.
तू परत ना माग मी देतो ना व्हिडिओ सगळ्यांना.
अरे बाबू तू मागे वा जरा. व्हिडिओ करतो का तुम्ही मागे जाता व्हिडिओ करता दे, मी करतो ना.
घ्या.
दादा
घ्या घ्या इकडे नाना, घ्या नाना.
यार मोबाईल परत.
पकड कुठे आहे?
ए बरोबर बसले ना भाऊ, बघा.
हा बरोबर आहे. नंतर पलताना काढू.
नाना पुढे घे ना दादा.
पलताना काढू.
ए जितू, नानाचा फोटो घ्या.
या ना. या इथे. या या या. सचिन.